मंडळी मराठी नमस्कार मंडळी, Marathi Master या you channel YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर सध्या आम्ही केरळमध्ये आहे आणि केरळच्या केरळ युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये सध्या आहो आम्ही आहोत आणि केरळमधल्या केरळ युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये आम्ही स आम्ही सध्या अ, हस्तलिखित जे विभाग आहेत, हस्तलिखित विभागात पाहण्यासाठी आलो होतो आणि ती हस्तलिखित विभागाची तुम्ही सुंदर अशी इमारत पाहू शकता की ती अशी ला एक खूप सुंदर अशी इमारत या या- या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला आणि अडीचशे वर्षापूर्वी ही इमारत बांधली गेलेली आहे. तर हे आम्ही मुख्य म्हणजे हा हस्तलिखित विभाग पाहण्यासाठी आलो होतो आणि हस्तलिखित विभाग पाहण्यासाठी आल्यानंतर त्याच्यासमोर आम्हाला एक नवीन कल्पना या ठिकाणी पाहायला मिळाली. तर या हस्तलिखित विभागासमोर आर्कॉलॉजी डिपार्टमेंट आहे आणि आर्कॉलॉजी डिपार्टमेंटने एक लहानसा archeological park या ठिकाणी उभा केलेला आहे. तर किती एकदम असा छानसा लहानसा पार्क या ठिकाणी आर्कॉलॉजी डिपार्टमेंट उभा केलेला उभारलेला आहे आणि इथं काही नाममात्र किंवा उदाहरणार्थ काही तिने साधनं या ठिकाणी उभा केलेले आहेत. तर या साधनं काय काय आहेत, या साधनांचा वापर कसा कसा केला जातो याची माहिती सविस्तर माहिती आपल्याला आमचे मित्र चंद्रशेखर काटे देतील.
अ, नमस्कार. अ, तर आज आपण ओळख करून घेणार आहोत की ह्या केरळ युनिव्हर्सिटीमध्ये अ, जे काय archeological park उभा केलेला आहे, तर त्या पार्कमध्ये जे काय त्यांनी छोटे छोटे मॉन्युमेंट्स उभा केलेले आहेत त्याबद्दलची माहिती आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. तर आपण पहिल्यांदा जाऊया. हे अ, आहे हा माइलस्टोन आहे. जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की अंतर दाखवण्यासाठी जुन्या काळामध्ये काही दगड उभा केली जायची, तश तशा प्रकारचा हा एक दगड आहे, माइलस्टोन आपण त्याला म्हणतो इंग्लिशमध्ये. तर तो इथं त्यांनी एक उदाहरण म्हणून त्यांनी ठेवलेला आहे. असे माइलस्टोन आपल्याला केरळामध्ये प्राचीन काळामध्ये किंवा मध्ययुगीन काळामध्ये आपल्याला अनेक सापडतात. आता हा जो माइलस्टोन सापडलेला आहे तो म्हणजे आहे तो कुलाथूरचा आहे, म्हणजे कुलाथूर येथे सापडलेला हा माइलस्टोन आहे. तर <clears throat> आता आणि ह्याचं अजून एक पार्कचं वैशिष्ट्य म्हणजे काय माहिती आहे का, की ह्या प्रत्येक मॉन्युमेंट्सला त्यांनी मार्क हे केलेलं आहे, आपण काय म्हणतो त्याला, कोड केलेला आहे. क्यू आर कोडमध्ये त्याला कन्व्हर्ट केलेला आहे. तुम्ही ह्या क्यू आर कोडला जर स्कॅन केलं तर तुम्हाला त्या स्टोनबद्दलची माहिती किंवा त्या मॉन्युमेंटची माहिती तुम्हाला ल लगेच मिळून जाईल. सेकंड आपण येतोय ते म्हणजे युरिनल. हा युरिनल जो आहे तो थिरुपदपुरम इथं सापडलेला आहे किंवा तिथलं ते त्याने आणलेलं आहे. आता हे युरिनल जे तुम्हाला दिसतंय, जसं आपल्याला महाराष्ट्रामध्ये विविध वाड्यामध्ये विशेषतः किल्ल्यांवर आपल्याला <clears throat> युरिनलचं आपल्याला काही अवशेष पाहायला मिळतात. आता हे जे आहे युरिनल हे केरळमधल्या म साधारणतः अडीचशे तीनशे वर्षापूर्वी जे काही मोठमोठे वाडे होते, महाल होते, त्या महालामध्ये महालामध्ये वावरणाऱ्या किंवा राहणाऱ्या ज्या स्त्रिया होत्या तर त्या स्त्रियांसाठी हे यूज किंवा त्या स्त्रिया त्या हे यूज करत असत. तर असे हे एक दुर्मिळ असं आपल्याला इथं हे मॉन्यु मॉन्युमेंट आहे ते आपल्याला पा पाहायला मिळतं तत्कालीन काळातलं. पुढचं मॉन्युमेंट आहे ते म्हणजे हा एक स्टोन पिलर आहे. इडक एर्नाचक्कल इथला हा स्टोन पिलर आहे. ॲक्च्युली असे अनेक स्टोन पिलर आपल्याला महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी पाहायला मिळतात. असे स्टोन पिलर म्हणजे मंदिरं उद्ध्वस्त झालेले असतील तर त्या मंदिरामध्ये वापरण्यात येणारे हे स्टोन पिलर आहेत मुख्यतः करून. खूप सुंदररित्या ह्याला कोरलेलं आहे. त्याच्याबरोबर त्यावर विविध प्राणी काढलेले आहेत, प काही पक्षी काढलेले आहेत, काही फुलं काढलेली आहेत. तर सुंदररित्या असलेलं हे दगड दगडाचा हा पिलर खांब आपण इथं पाहायला मिळतो. <clears throat> आपण पुढचं पाहणार आहोत ते म्हणजे ते मॉन्युमेंट म्हणजे ऑइल प्रेस, म्हणजे आपण घाणा म्हणतो त्याला आपण मराठीमध्ये. तर हा हा जो एक सुंदर घाणा आपल्याला इथं दिसतोय, दगडापासून बनवलेला घाणा आहे. ह्याच्यावर लाकडी, ह्याच्यामध्ये लाकडी ओंडका आपण त्याला म्हणतो, त्याला मला स्पेसिफिक शब्द सांगता येणार नाही, परंतु त्यात एक मोठा लाकडी ओंडका घालून ह्यामध्ये शेंगदाणा असतील किंवा जे काही तेल उत्पादक जे काही पदार्थ आहेत ह्यात टाकून ह्याच्यामधनं तेल काढण्याची प्रक्रिया बैलामार्फत विशेषतः केली जात असे. आणि हे जर बघितलं, ह्याचं जर वजन साधारण बघितलं तर किमान दीडशे किलोच्या ते दोनशे किलोपर्यंत ह्याचं वजन असेल ह्या ऑइल प्रेसचं, जे ऑइल प्रेस कुतलूरला कुलाथूर इथे सापडलेला हा आहे. सेम थिंग किंवा तसाच एक हा घाण्यासाठी उपयोगात येणारा हा रोटरी क्विरन नावाचा आहे. ते पण अशाच पद्धतीने ह्याचा वापर आपल्याला केलेला दिसून येतो. <clears throat> आता इथं अजून एक आहे. आता हे तलिकल्लू म्हणजे एक प्रकारचं आय आयुर्वेदात इथं आता तुम्हाला माहिती आहे केरळ हे इथं विविध आयुर्वेदिक वनस्पतींनी भरलेलं किंवा असं एक राज्य आहे. इथं विविध प्रकारचे आयुर्वेदिक वनस्पती सापडतात आपल्याला. तर त्या आयुर्वेदिक वनस्पती रेग्युलर जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये कशा वापरता येत असत आणि ते वापरत आणत असताना त्या वनस्पती बारीक करण्याचं काम, त्यातनपासून रस काढण्याचं काम ह्या दगडावर करत असत. अशा प्रकारचा हा हा दगड आहे. त्यासाठी हा किंवा त्यासाठी दगड वापरत असत. आता हे जे आहे ते म्हणजे चुमादुतंगी. चुमादुतंगी हे इथलं लोकल नाव आहे. ह्या तुम्हाला दिसत दिसत असेल की दोन दगड उभा केलेले आहेत, त्याच्यावर एक दगड आडवा ठेवलेला आहे. ॲक्च्युली ह्याचं काम असं आहे की असे अनेक चुमातुंगी, त्याला चुमातुंगीला अनेक नावं आहेत. जसं म्हणजे अथनी, थंगी कल्लू, उनकुल्लू आणि अथनी कल्लू.
तर असे काही नावं आहेत आपल्याला पाहायला मिळतात ही चुमातुंदीची. त्याच्यामध्ये विशेषतः सामान वाहून नेत असताना माणसं मध्य मध्ययुगीन काळामध्ये सामान वाहून वाहून नेत असताना जर ओझं झालं तर ते सामान ह्या पिलरवर ठेवत असत आणि नंतर मग रेस्ट थोडा घेऊन नंतर ते सामान किंवा सामान त्याच्यावर ठेवत असत मध्ये काही रेस्ट घेण्यासाठी. <clears throat> तर अशी हे काही चुमातुंदी आपल्याला चुमादुतंगी आपल्याला इथं पाहायला मिळतात. असे अनेक त्यांनी ठेवलेले आहेत चुमादुतंगी, कारण की इथं फेमस आहे ते मध्ययुगीन काळामध्ये असलेलं केरळमधलं एक वैशिष्ट्य आहे. तर. <clears throat>
तर मंडळी, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Marathi Master या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली बेल आयकॉन घंटी दिसत्या ती दाबायला विसरू नका. धन्यवाद.